तेरा वर्षांचं प्रेम, तब्बल सात वर्षांचा संसार, दोघेही एकमेकांना फार जवळून ओळखायचे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर बचपन का प्यार. दोघांची पहिली भेट झाली ना ती म्हणजे हैदराबादमध्ये. हैदराबादमधील पुलेला गोपीचंद अकादमीमध्ये दोघांनी एकत्र प्रशिक्षण घेतलं. या प्रशिक्षणावेळी दोघांची भेट झाली आणि भेटीचं रूपांतर मैत्रीत झालं आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. दोन हजार अठरामध्ये दोघांनी लग्नगाठ बांधली. आता त्यांच्या लग्नाला जवळपास सात वर्ष पूर्ण झाली होती. मात्र या सात वर्षानंतर असं काय घडलं का दोघांच्याही नात्याला तडा गेला? सायनानं तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एक पोस्ट टाकली आणि सर्व चाहत्यांना एकच धक्का दिला. ती पोस्ट होती तिच्या घटस्फोटाची. ही पोस्ट वाचल्यानंतर दोघांच्याही आयुष्यातला प्रवास, प्रेम आणि खडतर आयुष्यात दोघांनीही एकमेकांना दिलेली साथ या सर्व गोष्टी डोळ्यासमोरून जातात. सायना ही भारताची स्टार महिला badminton पटू आहेच, पण दोन हजार आठच्या लंडन ऑलिम्पिकमध्ये तिनं कांस्यपदक जिंकून सर्वांची मनं जिंकली होती. तर अडतीस वर्षीय पारुपल्ली कश्यपने राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत गोल्ड मेडल जिंकलं होतं. त्यांचा एकत्रित सराव, badminton अकादमीतले दिवस आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांतील एकत्र सहभाग या सर्व गोष्टींमुळे क्रीडा जोडी संपूर्ण देशभरात आदर्श ठरली होती. पण आता दोघांनीही वेगळा होण्याचा निर्णय घेतलाय. एकमेकांना जास्तीत जास्त वेळ देता यावा यासाठी दोघांनी हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. मात्र खरंच या दोघांनी एकमेकांना वेळ देण्यासाठी हा निर्णय घेतलाय की दोघांनीही कायमचं नातं संपवायचं ठरवलंय, असे एक ना अनेक प्रश्न आता चाहत्यांना पडले.